म्हणजे कुठेतरी अपेक्षा ठेवून चौदाला जनतेने मतं दिली, तिथून ते अपेक्षाभंग हा प्रवास दहा वर्षामध्ये इतका खाली ढासळलेला आहे की महाराष्ट्रामध्ये त्याचं अतिशय वाईट स्वरूप आणि राजकारणाचं पाहिलं की चत्ती पिसिन चत्ती पिसिन म्हणून जे फडणवीस म्हणत होते त्यांचेच जे अजितदादा आहेत त्यांना उपमुख्यमंत्री करण्याची वेळ आली. बरं, ते झाल्यानंतर हे डबल इंजिन ट्रिपल इंजिन झाल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले का? बारामतीमध्ये कांद्याचे प्रश्न म्हणजे काल आता गुजरातचा कांदा पांढरा कांदा निर्यातीला परवानगी दिली, आज ओरडाओरड झाल्यानंतर आज आता कांद्याला निर्यातीला ओपन करण्याचं धोरण अवलंबलं जात आहे. दुधाचा प्रश्न द्या, दूध डेअऱ्यांचे प्रश्न द्या, सर्व क्रीम लेअर कुणी काढलेली आहे? त्यामुळे या सगळ्यामध्ये डबल इंजिन ट्रिपल इंजिन असलं तरी मोदी सरकारने सरळ सर्व ज्या आपण जे लोकशाहीचे स्तंभ म्हणतोय ते सगळे कोलॅप्स केलेत. मग जनतेला किंवा जनतेच्या नेत्यांना तुरुंगात टाकणे अशाच पद्धतीचं धोरण सतत राबवलं गेलं आहे आणि त्यामुळे ईडी आणि सी सीबीआय यांच्या सहाय्याने मॉनिटर म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड बॉन्ड्स जे आपण निवडणूक रोखे म्हणतोय ते मिळून पैसा मिळवणं या पद्धतीचं धोरण आहे. आणि त्यामुळे अजितदादांचं किंवा त्यांच्या कुठल्याही राष्ट्रवादीचं कुठलंही एका विकासाचं धोरण दिसत नाही, फक्त सत्ता घेऊन लाभार्थी जमा करणं या पद्धतीचं धोरण आहे.
यस, या निवडणुकीमध्ये जे दिस